जय भीम दादा.
जय भीम.
भारतीय संविधानाबाबत जे बोललं जातं संविधान बदला, या संदर्भात आपलं काय मत आहे?
तर आजचा दिवस हा 6 डिसेंबर हा आपला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्या निमित्ताने सर्वात प्रथम बाबासाहेबांना अभिवादन केलं आम्ही आणि या ठिकाणी आज तुम्हाला भेटलोय. आणि तुम्ही जो प्रश्न केलेला आहे संविधानाबाबत, तर संविधान हे काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे ज्याच्यावर जो भारत चालतो आणि त्याला जी बदलायची गोष्ट करतात, तर आज सर्व समाज आणि सर्व आरक्षणासाठी एकावटलेला समाज की आमचा हिस्सा कुठे आहे, आमचा वाटा तो आहे संविधानामध्ये आणि तो कसा मिळेल. परंतु आज जे काही भाष्य करणारे राजकारणी लोक आहे हे दिशाभूल करतात ते आणि समाजाला जे काही मिळणार आहे ते त्याच्यापासून वंचित ठेवतात ते. त्याच्यामुळे समाज इतका हुशार झालेला आहे की संविधान बदला हे तर लय लांबच राहिलं, परंतु लोक आता असं सरकार म्हणणार जर असेल तर 5 वर्षात ते सरकार आता बदली होणार आहे. कारण हे सर्व आता एकजूट महाराष्ट्र का पूर्ण भारतामध्ये आपला हक्क काय असतो आणि आपला अधिकार काय असतो तो संविधानाने दिलेला आहे आणि त्या संविधानाविरुद्ध आता बोलण्याची ताकद आता लोकांची संपणार आहे. राजकारणाला कळालेलं आहे की आपली ताकद काय आहे. त्याच्यामुळे आता राजकारणी सुद्धा आता आपली बाजू बाजूला काढतात आहे आणि लोक म्हणतात तर तुम्ही जर आम्हाला आता आमचा हिस्सा नाही दिला या 5 वर्षात तर तुम्हाला आम्ही बदलू. संविधान तर लय लांब राहिलं बदलायचं.